नरंदले वारे 50 रुपये, 50 रुपये, 50 रुपये, 50. एक एक वाट्याला यायला तर दोन पुढे येतात. 51 रुपये, 51 रुपये, 51 रुपये, 52 रुपये, 52 रुपये. आता कोणाच्या हातातलं घ्यायचं? 52 रुपये, 52 रुपये. आता त्यांचा वार आहे, पण त्यांच्या हातात नाही, यांना द्यावं लागेल. हा, यांना नाही भेटलं 60 झाले.
53 करा.
53 रुपये, 53 रुपये, 53 रुपये, 53 रुपये, 55 रुपये, 55 रुपये. मला एक चौरी, एक आन्सर ठीक आहे.
हलून घे. राहू दे, चल, राहू दे. हलून घे. खालचं आलो, चल. खालचं आलो, चल. काही समोर त्याचे, चल. खालचं आले हो, खालचं. चला, 100 रुपये, 100, 100, 125, 150, 175, 200, 200, 250, 275, 300, 325, 350, 400, 425, 450, 500 रुपये, 500 रुपये, 500 रुपये, 500, 500 रुपये, 500 रुपये, 510 रुपये, 15 रुपये, 515, 20, 25, 30, 530, 35, 40, 550, 550, 550, 55, 555, 555, 60, 70, 75, 600 रुपये, 600, 600 रुपये, 600 रुपये, 600 रुपये, 600 रुपये, 600 रुपये बोलून घ्या.
दोन मांडा,
700 रुपये, 700 रुपये, 700 रुपये यांना.
दोन मांडा.
ठीक आहे, एक हटकर दोन, एक पोपट.
तसंच
200 रुपये, 225, 225 पोपटला. 80 रुपये, 80 रुपये लोखंडी बाई. चला फुलवर बोला. 5 रुपये किलो, 6 रुपये किलो, 7 रुपये किलो, 8 रुपये किलो, 10 रुपये, 11 रुपये फुलवर, 11 रुपये फुलवर, 11, 11 रुपये फुलवर, 11 रुपये. चला भेंडी बोला. 20 रुपये, 25 रुपये, 25, 30 रुपये किलो, 30, 31. त्याच्यात तुला शिकवून काढून टाकीत, त्याचं 5 कळत राहिलं. 30, त्याच्यात 5, 30, 31, 32, 33, 34, 40 रुपये किलो, 40 मध्ये हटकारले एक म्हण, एक याला म्हण. मोठाली 10 रुपये किलो. 11 रुपये तुम्हाला माहिती का? मोठाली 10 रुपये किलो. 11 रुपये तुम्हाला 10 रुपये किलो,
14 किलो आहे बरं का, ही जाऊन द्या.
10 रुपये किलो, ही 10 रुपये किलो लोखंडी बाईला. रुपये किलो, 31, 32, 40 रुपये किलो, 40 मान पठाण घोडेगाव एक.
बोला 10 रुपये किलो, 10 रुपये, 10 रुपये. गेलेले लिंब दोन्ही गेलेले गेलेले म्हणतो. 10 रुपये, 10 रुपये, 11 रुपये, 12 रुपये, 13 रुपये, 15 रुपये, 16 रुपये. अरे भाजी काय आहे? माल नंबर एक आहे आपल्याला.
तुमची ना?
16 रुपये झाले.
मला एक मांडा.
16 रुपये. तो वाल उतरा आणि तो दोडके उतरा पलीकडे लाईनीत.
17 करा.
बोला 17 रुपये, 17 रुपये, 18 रुपये, 20 रुपये, 20 रुपये. अरे लई कमी होती.
माल भारी आहे ना. रुपये, 20 रुपये, 21 रुपये, 22 रुपये, बोला भाऊ, 23 रुपये, 24 रुपये, 25 रुपये, 25 रुपये मांडा. किती आहे ते? रुपये, 10 रुपये, 15 रुपये, 20 रुपये, 25 रुपये, 30 रुपये, 31 रुपये. चला तो घे. ओ चौरे, वाल बोला वाल. 40 रुपये, 40 रुपये, 41 रुपये. कोणी या कोण घेतला होता काल आजच्या आजची? मी पाहत असतो कॅसेटीत कोण काय घेतलं. हा, 41 रुपये, 42 रुपये, 43 रुपये, 44 रुपये, 45 रुपये, 45 रुपये, 45 रुपये, 45 रुपये मांडा. एक सुनीता मांडा. हा दोडके बोला, दोडके बोला, दोडके. 31 रुपये, 31 रुपये, 32, 35, 36, 37, 38, 40, 41, 42, 43, 44, 45, बोला भाऊ, 45, 45, 84, 46, 46, 47, 48, 48, 49, 50, 50, 50, 50, 84, 50, 50 बोलायचं. 50, 84, 50 रुपये. 51, 51 बोलायचं. 51, 51, 51, 51, 51, 51, 51 रुपये मला चौरे.
100 रुपये, 150 रुपये, 150 रुपये, 150, 175, 200, 225, 250, 250 रुपये, 275, 300 रुपये, म्हणजे 300. नितीन भारी माल आहे. 300, 300 रुपये, 300 रुपये. करायला गाडी कर तुझी. 300 रुपये, 300 रुपये, 325 रुपये, 325 रुपये भारी माल आहे. 325, 325, 325, 325, 325. वरती करा काही रावरा. 325, 325, 325, 325, 325, 325, 325 रुपये, 325 रुपये, 325 रुपये, 300. अजून 25 करा नावरा. चला 325, 325, 325. समोर बघून घ्या काय असेल ते. 325, 325, 325. अरे सागर थोरात एक मान, एक आन्सर मान, एक आन.
26 रुपये, 27 रुपये, 28 रुपये बोलायचं. 30 रुपये, 30 रुपये, 30 रुपये. एक सुनीता मांडा.
किलो भेंडी 70 रुपये किलो भेंडी, 70 रुपये किलो भेंडी, 17, 18, 18, 19, 19 रुपये, 20 रुपये, 21 रुपये, 22 रुपये किलो भेंडी, 22 रुपये, 22 रुपये किलो, 23 रुपये किलो, 23 रुपये, 23, 23 रुपये किलो भेंडी, 23 रुपये किलो भेंडी, 24 रुपये, 24 रुपये, 25 रुपये, 25 रुपये किलो भेंडी, 25 रुपये, 25 रुपये, 25, 26 रुपये, 26 रुपये भेंडी, 26 रुपये, 27 रुपये, 27 रुपये, 27 रुपये, 28 रुपये, 28 रुपये, 30 रुपये किलो, 30 रुपये, 30 रुपये. नितीन मांढरे, नितीन दोन्ही घे. 25 रुपये किलो, 25, 25 रुपये, 25 रुपये, 25 रुपये किलो, 26 रुपये किलो, 26 रुपये किलो, 26 रुपये, 26 रुपये, 26 रुपये, 26 रुपये. राजू बनसोडे, 26 रुपये, 26 रुपये, 26 रुपये किलो भेंडी, 26 रुपये, 27 रुपये, 27 रुपये, 27 रुपये, 27 रुपये किलो, 27. राजू बोलायचं तुला? 27 रुपये, 27 रुपये, 27 रुपये, 27 रुपये. चांगला आहे. 27 रुपये किलो भेंडी, रुपये किलो, 27 रुपये, 27 रुपये. नको 27.
6 रुपये, 7, 8, 9, 10, 11, 12, 12 रुपये किलो, 12, 12, 12 रुपये किलो. आम्हाला ऐका, काकडी भारी कडून 12 रुपये किलो. अरे मग माल निघे ना तसा तसा असेल तसा. अहो, आमचं बी ते.
29 किलो आहे.
20 रुपये, 24 रुपये किलो, 24 रुपये किलो, 25 रुपये किलो, 25 रुपये किलो भेंडी, 25, 25 रुपये, 25 रुपये किलो, 26 रुपये किलो, 26 रुपये, 26, 26 रुपये, 26 रुपये, 26 रुपये किलो, 26 भेंडी, 26 रुपये किलो, 26 घ्यायची, 26, 26 रुपये, 26 रुपये, 26 रुपये, 27 रुपये, 27 रुपये, 27 रुपये. खराब नाही ती. 27 रुपये, 27 रुपये. पिवळी पण नाही. 27 रुपये, 27 रुपये, 27 रुपये, 27 रुपये. बोलायचं का पटकन? 27 रुपये, 27, 27 रुपये, 27 रुपये. भगवान चल, 27 चालू आहे. 28 रुपये, 28 रुपये, 28 रुपये. गायकवाड करू का मांढरे? 28 चल. दुशिंग मांडी एक.
शेपूची भाजी 10 रुपये किलो, 10 रुपये किलो, 10 रुपये किलो, 10 रुपये किलो, 20 रुपये किलो, 20 रुपये किलो, 20 रुपये किलो. ए मामाला फुलवर जाऊन दे ना. 20 रुपये किलो, 20 रुपये किलो. आखाडे बाई मान तुम्हाला माहिती की.
मोकळं होईल मी, लोड नका घेऊ.
ए 17
शेकडा 300, 300, 300, 350, 400, 450, 500, 550, 600, 600, 600, 600 रुपये शेकडा.
400 कर, 500 कर.
600, 600, 600, त्यांचे 600, तुमच्या दोघाचे नाही मांड. 600, 650, 650, 650, 650, 650 मांडा शेटजी बाई.
शेपू काय भाव?
20 आणि एक द्यावी लागेल. बोला, 20 काकड्या बोला. रुपये सगळी मांडू का? 5 रुपये, 5 रुपये, 5 रुपये, 5 रुपये, 5 रुपये, 6 रुपये, 6 रुपये. ए काटा इकडे आला तर एक जण. 5 रुपये काकडी, 7 रुपये, 7 रुपये, 8 रुपये, 9 रुपये, 9 रुपये, 10 रुपये, 10 रुपये, 10 रुपये, 10 रुपये, 10 रुपये. ए काटा आणला इकडे. मी तो ताब्यात घे बरं का, मग कोण होती?
माहिती ना, माणूस आपला आहे म्हणून, माणूस आपला आहे म्हणून माहिती ना आम्हाला.
20 रुपये, 20 रुपये, 21, 22, 23, 24, 25, 25 रुपये मिरची आहे. 25, 25, 25, बिगर कमिशन. 25, 25. हो चालेल ना 50 वाले. 25, 25 बोलायचं सूर्यवंशी. 25 अरे बोलायचं. 25, अरे 26, 26, 26, बिगर कमिशन आहे. 26, 26, 27, 27, 27, 30 घे ना. 27, 28, 30 आणि मांडा. घेती घेती घेती. हे घरी काढायला भारी माल आहे. 10 रुपये, 10 रुपये, 11, 12, 13, 14, 15, 15, 15, 16, 17, 20, 20, 20 रुपये मांडा. 11, 12, 13, 14, 15, 16, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 25 रुपये मिरची.
20 करा.
25, 25, 25, 26, 26, 27, 27, 28, 28, 30, 30 रुपये मांडा.
माना. 30 माना.
एक हात मांडा. 10 रुपये, 10 रुपये, 11, 12, 15, 16, 18, 20, 20 रुपये, 21, 22, 23, 24, 25, 25 रुपये मांडा. दोन्ही भगवान मांडा. हे बादला 15 रुपये भगवान मांडा.
घोडेगाव मार्केटला.
काटा घेतला सोयला इकडे तवर. या इकडे खाली काटा. किती झाले?
22 झाले.
22 झाले साहेब. 22 रुपये, 40 नाही, 22 झाले.
22, 22.
हा, आणि तुमचे पैसे आले फोन पे मला.
आणि वाढलेच नाही ते कसं काय?
बँकवाले म्हणले, एक वाले म्हणले तुम्हाला इन्कम टॅक्स लागेल आता. बोला किती झाले? 21 रुपये, 22 रुपये, 22 रुपये, किती? 25 रुपये घ्या का ठेव. बोलू नका.
26, 27, 28, 19, चौधरी 30 रुपये, 14 रुपये, 80 रुपये, 85 रुपये, 86, 90 रुपये, 90 रुपये, 90 रुपये किलो गवार, 91 रुपये किलो गवार, 91, 91, 91 रुपये, हे 2-3 किलो.
100 रुपये किलो गवार, 100 रुपये, 1 रुपये, 101 झालं, 2 रुपये, 102 रुपये, 102, 102 रुपये, 5 रुपये, 105 रुपये, 105 रुपये, 6 रुपये, 10 रुपये किलो, 110, 111, 111 रुपये, 111 रुपये, 111 रुपये मांडरे एका मावशी. 300 रुपये, 300 रुपये, 300 भैयाला मांडरे.
शिकले. 21 रुपये, 21 रुपये, 21 रुपये मिरच्या लक्ष्मण. 21 रुपये, 21 झाले. 21 रुपये, 22 रुपये, 22 रुपये, 22 रुपये, 23 रुपये, 24 रुपये, बिगर कमिशन.
8 रुपये. चला शिंदे मामा.
बनसोडे ओ मामा,
9 रुपये, 10 रुपये, 10 रुपये, 10, 10 रुपये, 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 10.
तुम्हाला घ्यायची भेंडी? वांगे देऊ नंतर भेंडी घ्यायची का? 20 रुपये, 20 रुपये मांडायची, 20.
शिंदे मामा 20 रुपये.
जाऊन दे शिंदे मामाला एक चल.
250, 300, 350, 350, 350, 350, 350, 60, 360, 400, 405,
आणि बोलणाऱ्याला द्यायचं
425 माझे.
400, 425, 425, 450, 450, 475, 500 रुपये, 500, 500, 510 रुपये, 525 रुपये, 525, 525, 530 रुपये,
500 माये.
रील्स घ्या.
530 रुपये, 530, 530, 550, 550, 550, 550, 560 रुपये, 560, 560, 560.
रील्स. रील्स.
गाड्या बोलायचं का? 560, 560, 560 मध्ये गाड्या एक पावर थोडा एक आकडे बाई.
एक डिके,
एक डीके, पहिला डीके.
ठीक आहे.
निवड अनुभव नाही. 20 रुपये, 20 रुपये, 25 रुपये, 26 रुपये, 27 रुपये, 30 रुपये, 30 रुपये घोसाळे, 30 रुपये, 30 रुपये, 35 रुपये, 36 रुपये, 37 रुपये, 38 रुपये, 40 रुपये चार ठिकाणी, 40 रुपये चार ठिकाणी, 41, 42, 43, 45, 46, 47, 48, 50 रुपये, 50, 50, 50, 50, 51 रुपये, 51 रुपये, 51 रुपये, एक चौरे माडा.
40 रुपये मांडा. 45 मांडा. 45 मांडा. मांडा बरोबर. 60 रुपये, 65 रुपये, 70 रुपये, 75 रुपये, 80 रुपये, 90 रुपये,
90
91 करा.
91 रुपये, 92 रुपये, 95 रुपये, 95 रुपये म्हणून काय तू?
95 रुपये.
आमच्या.
व्हिडिओ काढाय का तुम्ही?
30, 35, 40, 45, 50. एक मिनिट हात द्या.
ते गेलं काय?
हा, हे एक आहे, एक आहे.
काय भाव मांडी?
हे काय लगेच नेला चालू आहे. बोला ना तुम्ही, नेला चालू आहे राव, असं करता. 36, 37, 40, 41, 42, 45, 45, 45, 45, 46, 46, 47, 47, 50,
50 निवड दोन्ही
51, 52, 53, 55, 55 रुपये, 55 रुपये, 56 रुपये, 56 रुपये, 56 रुपये.
55. दोन्ही
बरं, 30 रुपये.
दोन्ही.
डाळिंब भारी आहे. 22 रुपये. ओके, 23 रुपये, 23, 24, 25 रुपये.